श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, विशिष्ट कुटुंबामध्ये ज्याची नित्य आराधना पूजा केली जाते ते त्या कुटुंबाच्या कुळाचे कुलदैवत किंवा कुलदैवता समजले जाते. विवाह व मुंज अशा प्रकारच्या प्रसंगी होणाऱ्या कुळाचाराच्या वेळी वा सणवारी किंवा दैनंदिन करावयाच्या पूजेच्या वेळी प्रत्येक वेळेस कुलदेवतेची पूजा करण्याची परंपरा आहे. कुळदैवत हे देव वा देवी यापैकी काहीही असू शकते. बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी पूर्वी वास्तव्यास होते त्या प्रदेशानजीकच्या परिसरातील प्रसिद्ध दैवत हे प्रामुख्याने त्यांचे कुलदैवत असते. माहूर व त्याच्या आसपासच्या सुमारे शंभर ते दीडशे किलोमीटर परिसरातील राहणाऱ्या लोकांचे कुलदैवत माहूरची रेणुका, कोल्हापूर परिसरात राहणाऱ्या लोकांची अंबा व ज्योतिबा, तर दक्षिणेकडून येथे आलेल्यांचे बालाजी हे कुलदैवत असू शकते. शिवाजी महाराजांची कुलदेवता तुळजापूरची आई भवानी होती, हे तर सर्वश्रुत आहेच. कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, दुःख येत असतात आणि याचे कारण भरपूर लोकांना समजत नाही. लोक तर आपल्या नशिबालाच दोष देत असतात, पण नाही, इथे काहीतरी दोष असू शकतो किंवा काहीतरी तुमच्याकडून चूक होत असेल म्हणून तुमच्या जीवनात किंवा तुमच्या परिवारामध्ये, घरामध्ये अशा समस्या, अडचणी निर्माण होतात. तर यासाठी ते दोष पडताळून पाहणे, पण तरीही काही होत नसेल तर नक्कीच तुम्हाला त्यामधून तुमचे कुलदैवत बाहेर काढू शकतात. कारण तुमच्या विजय विजय हा त्यांच्याच सेवेने, त्यांच्याच पूजेने होऊ शकतो. म्हणून कुलदेवतेची सेवा दररोज आपल्या घरामध्ये नक्की करावी. आता भरपूर लोकांना आपली कुलदेवता माहिती नसते, त्यांचे मंत्र माहिती नसतात, पूजा माहिती नसते, सेवा माहिती नसते. समजा तुम्हाला कुलदैवत माहिती नाही आहे तरीही तुम्ही ही सेवा करू शकता, ती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुळाची देवता ही कुलदेवता. ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव जे शिवस्वरूप असतात आणि जेव्हा ती स्त्री देवता असते ती शक्ती स्वरूप असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटलं जातं. ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती. आपल्या कुळाची देवता ही आपले रक्षण करत असते. यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं फार आवश्यक असतं. मुलांची शिक्षणं असतील, लग्न असतील, आपल्या घरातील आजारपणं असतील, या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे.
हा सुद्धा कारण असू शकतं. त्यामुळे आता आपण बघूया की कुलदेवतेची सेवा ही नेमकी कशी करावी. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरात कुलदेवतेचा मूर्ती, फोटो ह्यापैकी काहीतरी असायला हवे. तुमच्याकडे जर पूर्वापार चालत असलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा. आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा करावा. तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एकदा तरी करायला हवा. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवी नमः असा नामजप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करणे आवश्यक आहे. आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की काय कुलदैवत आहे आम आम्हाला माहितीच नाही, तर आम्ही काय जप करायचा? तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा जप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारं कोणीतरी आपल्याला नक्कीच भेटतात असा अनेक साधकांचा स्वानुभव आहे. श्री कुलदेवताय नमः देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील ता हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं, त्यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून महिलांनी या दिवशी उपवास करावा, तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहिती नसेल तर मंगळवारी उपवास करू शकता. कारण मंगळवार हा देवीचा वार आहे.
शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावं आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यानंतर देवीची ओटी भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो.
त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यवहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे श्री छत्रपती स शिवाजी महाराज. मग मंडळी, तुम्ही सुद्धा आपल्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री कुल.